डाळींमध्ये आत्मनिर्भरता, सेल्फ रिलायन्स इन Pulses, हा एक महत्त्वाचा आर्थिक आणि कृषी विषय आहे, जो भारताच्या अन्नसुरक्षेसाठी, फूड सिक्युरिटी, अत्यंत महत्त्वाचा आहे. भारताला डाळींची मोठी मागणी पूर्ण करण्यासाठी अनेकदा इतर देशांवर अवलंबून राहावे लागते. यावर मात करण्यासाठी केंद्र सरकारने अर्थसंकल्प 2025 ते 26 मध्ये डाळींच्या उत्पादनात स्वयंपूर्णता मिळवण्यावर विशेष भर दिला आहे. डाळींमध्ये आत्मनिर्भरतेची गरज का आहे? आयात अवलंबित्व. भारत हा जगातील डाळींचा सर्वात मोठा उत्पादक आणि ग्राहक आहे. परंतु देशांतर्गत मागणी पूर्ण करण्यासाठी भारताला म्यानमार, कॅनडा आणि मोझांबिक यांसारख्या देशांकडून मोठ्या प्रमाणात डाळी आयात कराव्या लागतात. अन्नसुरक्षा. डाळी हे भारतीय आहारात प्रथिनांचा मुख्य स्रोत आहेत. देशांतर्गत उत्पादन वाढल्यास सर्वसामान्यांना डाळी कमी आणि स्थिर दरात उपलब्ध होतील, ज्यामुळे अन्नसुरक्षा सुनिश्चित होईल. शेतकऱ्यांचे उत्पन्न. डाळींच्या लागवडीला प्रोत्साहन दिल्यास शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना योग्य भाव मिळेल, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढेल आणि ते अधिक पीक विविधता, क्रॉप डायव्हर्सिफिकेशन स्वीकारण्यास प्रोत्साहित होतील. आर्थिक स्थिरता. आयातीवरील खर्च कमी झाल्यास देशाच्या परकीय चलनसाठ्यावर, फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह, सकारात्मक परिणाम होईल. अर्थसंकल्पातील उपाययोजना. अर्थसंकल्प 2025 ते 26 मध्ये सरकारने डाळींच्या उत्पादनाला चालना देण्यासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. विशेष मिशन. डाळींचे उत्पादन वाढवण्यासाठी एक विशेष मिशन सुरू केले जाईल. या मिशनद्वारे संशोधन, तंत्रज्ञान आणि नवीन वाणांच्या वापराला प्रोत्साहन दिले जाईल. पीक विविधता. शेतकऱ्यांना गहू आणि तांदूळ यांसारख्या पिकांऐवजी डाळींची लागवड करण्यास प्रोत्साहित केले जाईल, ज्यामुळे जमिनीची सुपीकताही टिकून राहील. खरीप आणि रब्बी पिकांसाठी प्रोत्साहन. डाळींच्या उत्पादनासाठी लागणारे महत्त्वाचे इनपुट, सीड्स अँड फर्टिलायझर्स वेळेवर आणि योग्य किमतीत उपलब्ध करून दिले जातील. या उपाययोजनांमुळे डाळींच्या उत्पादनात वाढ होऊन भारत लवकरच या क्षेत्रात आत्मनिर्भर होऊ शकेल, ज्यामुळे शेतकऱ्यांना तसेच ग्राहकांनाही फायदा होईल.